B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. भरधाव वेगानं आलेल्या वडापच्या वाहनानं गंगावेशमधील शाहू उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळच भाजी विक्रेत्या महिलेसह तिघांना चिरडलं. या भीषण अपघातात वाहन थेट अंगावरून गेल्यानं सुशीलाबाई पाटील या भाजी विक्रेत्या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर व्हॅनखाली सापडूनही दैव बलवत्तर म्हणून अन्य दोघी महिला मृत्यूच्या दाढेतून वाचल्या. जखमींना CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या मंडईत नियमित दही ताक विक्री करणाऱ्या आणि सर्वांसोबत जिव्हाळ्याचे संबंध असलेल्या सुशीलाबाई पाटील यांच्यावर काळानं घाला घातल्यानं ऋणमुक्तेश्वर परिसरात शोककळा पसरली. panhala तालुक्यातील आसुर्ले इथल्या 55 वर्षीय सुशीलाबाई कृष्णात पाटील या शेतकरी कुटुंबातल्या. मुलं, सुना, नातवंड असा त्यांचा परिवार. दही आणि अंडी विक्रीसाठी त्या दररोज सकाळी गंगावेशेतील शाहू उद्यानाच्या प्रवेशद्वाराच्या इथे बसायच्या. गेली 20 वर्ष त्यांचा हा नित्यक्रम सुरू होता. आजही सकाळी त्या दही विक्रीसाठी बसल्या होत्या. 11 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या शेजारील गंगूबाई मोरे आणि अन्य 3 महिला तिथंच जेवण करण्यासाठी बसल्या. त्याचवेळी शिंगणापूर ते गंगावेस मार्गावर प्रवासी वाहतूक करणारं वडाप वाहन समोरून भरधाव वेगानं आलं. वाहनाचा वेग पाहिल्यानंतर परिसरातील केळी विक्रेत्यानं बाजूला उडी मारल्यानं तो वाचला, मात्र ते वाहन थेट सुशीलाबाई आणि त्यांच्या शेजारी बसलेल्या 2 महिलांच्या अंगावर गेलं. या अपघातात सुशीलाबाई पाटील या 62 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर 2 महिला वाहनाखाली अडकल्यानं गंभीर जखमी झाल्या. अपघातावेळी झालेला जोराचा आवाज ऐकून मंडईतील विक्रेते, स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि गाडीखाली अडकलेल्यांची सुटका केली. मात्र डोक्याचा चेंदामेंदा झाल्यानं सुशीलाबाई यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात शंकर गोसावी आणि बेबीताई पाटील हे दोघे जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान फळ विक्रेते सुनील पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या अपघाताची माहिती लक्ष्मीपुरी पोलिसांना कळवली.
आज गंगावेसमध्ये 11:30 वाजता पाडळीच्या इथली वडापची गाडी गंगावेस चौकातून स्टॉपला जाईत असताना गाडी मालकच्या व्यतिरिक्त दुसरा ड्रायव्हर गाडी नंबराला लावतो म्हणून घेतली त्यानं गाडी आणि नंबराला लावत असताना ॲक्सिलेटर त्याचा वाढला आणि त्याला गाडी कंट्रोल झाला नाही. ती गाडी केळीची गाडी उडवून तिथं दही विकणाऱ्या, अंडी विकणाऱ्या, भाजी विकणाऱ्या 5 महिला यांना उडवून डायरेक्ट भिंतीवर जाऊन धडकली आणि त्या गाडीखाली 2 महिला अडकलेल्या. एका साईडच्या बाजूनं उचलून आम्ही एका महिलेला काढलं, ती जखमी होती, तिला CPR मध्ये पाठवलं. दुसऱ्या साईडनं उचलून त्या महिलेला काढत असताना बघितलं की ती बाई जाग्यावर संपलेली होती.
त्यानंतर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी रस्त्यावर अंडी, केळी, भाजीपाला विखुरला होता. तसंच सुशीलाबाई पाटील यांच्या भांड्यातील दही, लोणी रस्त्यावर विखुरलं होतं.
क्षणार्धात हा अपघात झाल्यानं अनेकांच्या अंगाचा थरकाप उडाला, तर काही भाजी विक्रेत्या महिलांनी घटनास्थळी आक्रोश केला. या घटनेनंतर पोलिसांनी फॉरेन्सिक लॅब पथकाला पाचारण केलं. त्यांनी घटनास्थळी येऊन रक्ताचे नमुने घेतले. या अपघात प्रकरणी सुनीता मेथे यांच्या फिर्यादीवरून वडाप चालक उमेश मस्कर याला पोलिसांनी अटक केली आहे.